हार्टफुलनेस ही चळवळ म्हणजे जगभरात पसरलेले स्वयंसेवकांचे जाळे आहे. ते निःशुल्क ध्यान आणि मानसिक कल्याणकारी प्रशिक्षण प्रदान करते. त्यामुळे 160 देशातील 1 कोटीहून जास्त लोकांना 16,000 प्रशिक्षकांमार्फत मदत झाली आहे. तसेच हार्टफुलनेसचे मार्गदर्शक दाजींच्या प्रेरणादायक नेतृत्वाखाली स्वयंसेवक देखील पर्यावरणीय आणि कृषी संबंधित महत्त्वपूर्ण उपक्रमांवर काम करीत आहेत. यामध्ये निकृष्ट जमिनीच्या विस्तीर्ण पट्ट्यावर परत वननिर्मिती, पावसाच्या पाण्याचे जतन आणि संसाधन व्यवस्थापन, प्रदूषित किंवा वाळलेली जलस्थाने पुनर्संचयित करणे, मातीच्या स्वास्थ्यासाठी पुनरुत्पादक पद्धती, वनस्पती आणि झाडे यांच्या धोक्यात असलेल्या प्रजातींचे संरक्षण, लागवडीच्या आणि संवर्धनाच्या नवीन मार्गांवर संशोधन आणि कल्पकता इत्यादींचा समावेश आहे. या विविध प्रकल्पांना मार्गदर्शन करण्यात मदत करण्यासाठी दाजी यांनी वैज्ञानिक, वनस्पतीशास्त्रज्ञ, वनीकरण तज्ज्ञ, अनुवंशशास्त्रज्ञ, कृषीशास्त्रज्ञ इत्यादींना एकत्र आणले आहे. हार्टफुलनेस सुविधांमुळे विद्यापीठे, संशोधन संस्था आणि शेतकरी, तळागाळातील कामगार आणि क्षेत्रीय अधिकारी यांचे ज्ञान सामायिकीकरण आणि भागीदारीसाठी एकत्र येणे सुलभ होते. आपण एकमेकांकडून शिकतो आणि याचमुळे ज्ञान एकत्रितपणे वृद्धिंगत होऊ शकते. हा दृष्टिकोन नवीन संशोधन आणि तंत्रज्ञानाच्या संपर्कात पारंपरिक सुज्ञता आणतो. यांचा उत्कृष्ट परिणाम झालेला आहे. पहिला वनीकरणाचा प्रयोग भारतातील हैदराबादजवळच्या कान्हा शांतिवनममध्ये राबवला गेला. या ओसाड जमिनीचे रूपांतरण हिरव्यागार भूप्रदेशामध्ये केले, तेही केवळ 4-5 वर्षात. हे परिवर्तन शक्य झाले ते स्वयंसेवकांच्या देणग्यांमुळे. आज हार्टफुलनेसद्वारा जंगल हा उपक्रम 10,000 एकर भारतात 8 राज्यात पसरलेल्या 36 उपक्रमांद्वारे निकृष्ट झालेल्या जंगलांच्या जमिनीचे पुनर्स्थापन करत आहे. लक्ष आहे ते जबाबदार जंगलांवर, जे स्थानिक स्थितींवर आधारित आहे.
भारतातील एक सर्वात मोठ्या रोपवाटिकेची स्थापना आणि कान्हा शांतिवनममधील अतिशय अद्ययावत वनस्पती ऊती संवर्धन प्रयोगशाळा हे या हरितक्रांती उपक्रमांना मदत करतात. कान्हा शांतिवनम येथील विशाल शेतमळे हे एक आदर्श ठिकाण आहे कृषी क्षेत्रातील संशोधन आणि नवीन उद्योगांसाठी. संपूर्ण कान्हा शांतिवनम, सर्व हरित जागा, सर्व झाडे जी इथे वाढवली आहेत, त्यात आम्ही बायोचार वापरलाय आणि आम्ही पाहिलाय त्याचा जाणवेल इतका परिणाम की ज्या वेगाने आणि जोमाने ती वाढतात. बायोचार हे केवळ जमिनीमध्ये कर्ब मिसळते आणि झाडांना त्याचा थेट फायदा होत नाही, पण ते उत्प्रेरकासारखे काम करते, बरोबर? एक चांगलं उदाहरण म्हणजे बायोचार कोणत्या प्रकारे काम करते ते म्हणजे खूप मोठे क्षेत्रफळ ज्यामध्ये बीजाणू आणि तत्सम असते, बरोबर? शास्त्रज्ञांनी याचा अभ्यास केलाय, ठीक आहे. म्हणतात की 1 किलोग्रॅम बायोचारच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ हे 100 एकर जमिनी इतके असते. तर जेव्हा तुम्ही ते टोचता जीवाणूंनी आणि जेव्हा तुम्ही त्यामध्ये भर घालू शकता इतर पदार्थ जसे शेतजमिनीवरील शेणखत या बायोचारमध्ये जे काम करतात जीवाणूंच्या खाद्यासारखे, तेव्हा ते एकदम प्रभावशाली संधान बनते. सक्रिय बायोचार तयार करण्याची कृती ही शेतकऱ्यांना आणि मूलभूत काम करणाऱ्यांना विनामूल्य सांगितली जाते. संशोधनाचा उत्साहवर्धक भाग म्हणजे या कान्हा शांतिवनममध्ये ती म्हणजे दोन प्रकारच्या प्लाझ्मा पाण्याचा शेतीसाठी उपयोग, एक ऋणभारित कण आणि दुसरे नत्रलवण मिश्रित. कोणताही ऋणभार हा साधारणतः जीवाणूसाठी कमी असतो, त्याचे कारण यीस्ट. आणि हे सर्व सूक्ष्म जीवाणू हे सर्व फायदेशीर असते काही प्रमाणात. त्याहूनही जास्त हे ऋणभार बीजाच्या पातळीवर देखील कार्य करतात असे दिसते. बीजांवर, कारण आम्ही त्यांना अंकुरित करायला बघतो, जर ते त्यांच्या संपर्कात आले ऋणभारित कण, कसेही त्या पेशींचे विघटन लवकर होईल आणि काही प्रमाणात जनुकीय बदल सुद्धा होईल, ज्याबद्दल आम्हाला खात्री नाही नक्की काय होते. कारण हे केवळ अंकुरित होणे नाही, जे अजून लवकर होते, पण कसे तरी पिकांचे उत्पन्नसुद्धा खूप जास्त वाढते. आम्हाला अजूनही शास्त्रीय आकडेवारीवरून शोधायचे आहे की याचे कारण काय, पण परिणाम आपल्यासमोर आहे. आता जेव्हा नायट्रेटचा विषय येतो तो वेगळाच नियम पाळतो. जेव्हा आम्ही भरघोस नायट्रेटयुक्त प्लाझ्मा पाणी तयार करतो आणि शेवटी आम्ही जे करतो ते म्हणजे पाणी झाडांवर फवारतो आणि ते ती शोषून घेतात. काहीतरी करून हे जमून येते, जसे की नॅनो युरिया. नॅनो युरिया हाही तसाच प्रकार आहे.
जिथे <clears throat> 20 kilo urea जमिनीवर फेकून देण्याऐवजी तुम्ही वापरता शोषण करू शकणारा युरिया. युरिया पण नॅनो प्रकारात, जो ताबडतोब पानांमध्ये शोषला जातो, जो कधीच जमिनीवर साचत नाही आणि मातीला खराब करत नाही. म्हणून नॅनो युरिया उत्तम. आणि भरघोस नायट्रेट असलेले प्लाझ्मा पाणी हा पण खेळ बदलणार आहे. हार्टफुलनेसचे स्वयंसेवक काम चालू ठेवतात आपल्या जगाच्या सुधारणेसाठी. त्यांच्या प्रयत्नांना स्वयंसेवकांच्या आणि दिलदार व्यावसायिक सहयोगी कंपन्यांच्या देणग्यांचा आधार मिळतो. हा पर्यावरणीय उपक्रम या विश्वासाच्या आधारावर बेतलेला आहे की आम्ही आपल्या स्वतःला पूर्णपणे वेगळे बघू शकत नाही, आपल्या बाजूच्या जगापासून विभक्त असल्याप्रमाणे. ध्यानाद्वारे होणाऱ्या चेतनेच्या उत्क्रांतीमुळे वातावरणातल्या चेतनेमध्येही अशी उत्क्रांती व्हायला हवी. दाजी सतत सर्वांना आमंत्रित करतात अशा प्रकल्पांमध्ये सहभागी होण्यासाठी आणि जीवनाच्या जाळ्याचे जतन करण्यासाठी.